नमस्कार विद्यार्थी मित्र, या अगोदरच्या तासामध्ये आपण सेवा सहकारी संस्थेची जी काही वैशिष्ट्ये आहेत तर त्या वैशिष्ट्यांसंदर्भात थोडी माहिती पाहिलेली आहे. या अगोदरच्या तासामध्ये आपण सभासदांची जी काही जबाबदारी आहे तर त्या जबाबदारी संदर्भात जे काही सेवा सहकारी संस्थेचं वैशिष्ट्य निश्चित केलेलं आहे तर त्या वैशिष्ट्यासंदर्भात माहिती पाहिलेली आहे की जबाबदारीचे मुख्य दोन प्रकार असतात, एक मर्यादित जबाबदारी आणि दुसरा अमर्यादित जबाबदारी. जेव्हा सभासदाची जबाबदारी त्यानं धारण केलेल्या भागाच्या मूल्य इतपत मर्यादित असते त्या जबाबदारीला मर्यादित जबाबदारी असं म्हटलं जातं. किंवा दुसऱ्या शब्दामध्ये हीच व्याख्या आपल्याला अशी मांडता येईल की जेव्हा संस्थेकडील देणं देण्यासाठी सभासदाची वैयक्तिक किंवा खाजगी मालमत्ता जबाबदार धरली जात नाही त्या जबाबदारीला मर्यादित जबाबदारी असं म्हटलं जातं. आणि दुसरा प्रकार आहे अमर्यादित जबाबदारी. तर अमर्यादित जबाबदारी म्हणजे काय, तर जेव्हा सभासदाची जबाबदारी त्या धारण केलेल्या भागाच्या मूल्यापेक्षा जास्त असते त्या जबाबदारीला अमर्यादित जबाबदारी असं म्हटलं जातं. किंवा दुसऱ्या शब्दामध्ये ही व्याख्या आपल्याला अशी व्यक्त करता येईल की जेव्हा संस्थेकडील देणं देण्यासाठी सभासदाची वैयक्तिक मालमत्ता जबाबदार धरली जात असते त्या जबाबदारीला अमर्यादित जबाबदारी असं म्हटलं जातं. म्हणजे संस्थेकडं शिल्लक राहिलेलं जे काही देणं आहे तर ते देणं देण्यासाठी जेव्हा संस्थेची मालमत्ता कमी पडत असते तेव्हा सभासदांना काय करावं लागत असतं, आपली वैयक्तिक मालमत्ता म्हणजे आपलं घर, जमीन, मौल्यवान वस्तू विकाव्या लागत असतात आणि त्या विकून देणेकऱ्यांचं जे काही देणं आहे तर ते देणं द्यावं लागत असतं. ते देणं देण्यासाठी शासन जबाबदार नसतं. तर या ज्या काही सेवा सहकारी संस्था, तर या सेवा सहकारी संस्थांची जी काही जबाबदारी आहे तर ती जबाबदारी ही मर्यादित स्वरूपाची ठेवण्यात आलेली आहे. तर यानंतर पुढचं वैशिष्ट्य आपल्याला पाहायचं आहे की भागाची दर्शनी किंमत. सेवा सहकारी संस्थेचे सभासद कोण असतात ही आपण पाहिलं की शेतकरी, शेतमजूर, व्यावसायिक, लघु आणि कुटीर उद्योजक, तर असे वेगवेगळे जे काही घटक आहेत तर त्या घटकांनी काय केलेलं असतं, या सेवा सहकारी संस्थेचं जे काही सभासत्व आहे तर ते सभासत्व प्राप्त केलेलं असतं, सभासत्व मिळवलेलं असतं. मग शेतकरी आर्थिकदृष्ट्या दुर्बल असतात, शेतमजूर आर्थिकदृष्ट्या दुर्बल असतात, लघु कुटीर उद्योजक दुर्बल असतात, व्यावसायिक दुर्बल असतात. मग या लोकांना सेवा सहकारी संस्थेचं सभासत्व सभासत्व मिळवता यावं, संस्थेचे भाग खरेदी करता यावेत, यासाठी या सेवा सहकारी संस्थांच्या भागांचं जे काही मूल्य आहे तर ते मूल्य अति अल्प ठेवलं जात असतं किंवा कमी ठेवलं जात असतं. तर या सेवा सहकारी संस्थांच्या भागाची जी काही दर्शनी किंमत आहे तर ही दर्शनी किंमत 10 रुपयापर्यंत ठेवली जात असते किंवा निश्चित केली जात असते. आणि मग समाजातील हा जो काही दुर्बल घटक आहे तर तो दुर्बल घटक काय करत असतो तर या सेवा सहकारी संस्थेचे भाग खरेदी करत असतो आणि सेवा सहकारी संस्थेद्वारे पुरवल्या जाणाऱ्या जे काही वस्तू व सेवा आहेत तर त्या वस्तू व सेवांचा उपभोग घेत असतो. तर यासाठी म्हणजे जास्तीत जास्त गोरगरिबांना या सेवा सहकारी संस्थेचं सभासदत्व मिळवता यावं, संस्थेचे भाग खरेदी करता यावेत, संस्थेचं सभासदत्व प्राप्त करता यावं, यासाठी सेवा सहकारी संस्थांच्या भागाच्या दर्शनी मूल्य जी आहे किंवा दर्शनी किंमत जी आहे तर ती किंमत ही 10 रुपयापर्यंत ठेवली जात असते. त्यानंतर पुढचं वैशिष्ट्य सांगितलेलं आहे लोकशाही व्यवस्थापन. तर आपण पाहिलं की सहकारी संस्थांचा कारभार हा लोकशाही पद्धतीनं चालवला जात असतो. म्हणजे लोकशाही स्वीकारलेल्या राष्ट्राचा कारभार ज्या पद्धतीनं चालवला जात असतो अगदी तशाच पद्धतीनं या सहकारी संस्थेचा कारभार, सहकारी संस्थांचं जे काही व्यवस्थापन आहे तर ते व्यवस्थापन चालवलं जात असतं. मग या लोकशाही स्वीकारले जे काही राष्ट्र आहे तर त्या राष्ट्रामध्ये आपण पाहिलं की राष्ट्राचा कारभार पाहण्यासाठी जनतेमधून प्रतिनिधी निवडले जात असतात आणि ज्यावेळेस हे प्रतिनिधी निवडले जातात त्यावेळेस मतदान घेतलं जात असतं आणि प्रत्येक व्यक्तीला लोकशाहीनुसार एक व्यक्ती एक मत या प्रमाणात जो काही मताधिकार आहे तर तो मताधिकार प्राप्त करून दिलेला आहे. म्हणजे एका व्यक्तीला एकापेक्षा जास्त मतं नोंदवता येत नाहीत, प्रत्येक व्यक्तीला एक व्यक्ती एक मत याच प्रमाणात मतदानाचा जो काही अधिकार आहे तर तो अधिकार लोकशाहीमधील जे काही नागरिक आहेत तर त्या नागरिकांना प्राप्त होत असतो. आणि मग सहकारी संस्थांचा जो काही कारभार आहे तर तो कारभार सुद्धा लोकशाही पद्धतीनं चालवला जात असतो. लोकशाही स्वीकारलेल्या राष्ट्रामध्ये आपण पाहिलं की लोकशाहीचे जे काही मूल्य आहे तर ती मूल्य राबवली जात असतात, त्याची अंमलबजावणी केली जात असते. स्वातंत्र्य, समता, बंधुता आणि एकता ही लोकशाहीची जी काही मूल्य आहेत तर ती मूल्य लोकशाही स्वीकारलेलं जे काही राष्ट्र आहे तर त्या राष्ट्रामध्ये अंमलात आणली जात असतात. तर सहकारानं सुद्धा स्वातंत्र्य, समता, बंधुता आणि एकता ही लोकशाहीची जी काही मूल्य आहेत तर ती मूल्य स्वीकारलेली आहेत. या मूल्यांबरोबरच प्रामाणिकपणा, परस्पर सहाय्य, स्वावलंबन ही आणखी सहकाराची जी काही मूल्य आहेत तर ती मूल्य सहकार तज्ञांना निर्माण केलेली आहेत. आणि या स्वातंत्र्य, समता, बंधुता, एकता, प्रामाणिकपणा, परस्पर सहाय्य आणि स्वावलंबन अशा विविध मूल्यांना अनुसरून सहकारी संस्थांचा जो काही कारभार आहे तर तो कारभार चालवला जात असतो. आणि लोकशाही स्वीकारलेल्या राष्ट्राप्रमाणे सहकारी संस्थांचा कारभार किंवा व्यवस्थापन पाहण्यासाठी सर्व सभासदांमधून प्रतिनिधी निवडले जात असतात. हे प्रतिनिधी म्हणजेच कोण असतात? संचालक असतात. आणि अशा संचालकांचा जो काही समूह असतो किंवा प्रतिनिधींचा जो काही समूह असतो तर त्याला संचालक मंडळ असं म्हटलं जातं. आणि हे संचालक मंडळ काय करत असतं तर त्या सहकारी संस्थेचं व्यवस्थापन किंवा कारभार पाहत असतं. मग सहकारी संस्थेचं व्यवस्थापन पाहण्यासाठी ज्यावेळेस हे संचालक मंडळ निवडलं जात असतं तर त्यावेळेस मतदान घेतलं जात असतं आणि त्यावेळेस लोकशाही प्रमाणे या सहकारी संस्थेच्या सभासदाला सुद्धा एक व्यक्ती एक मत याच प्रमाणात मतदानाचा जो काही अधिकार आहे तर तो अधिकार प्राप्त करून दिला जात असतो किंवा प्राप्त होत असतो. म्हणजे एका सभासदाला फक्त एकच मत नोंदवता येत असतं. त्या सभासदानं किती भाग खरेदी केले हे लक्षात घेतलं जात नाही, भागांची संख्या विचारात घेतली जात नाही. किती भाग खरेदी केलेले असले तरी प्रत्येक सभासदाला फक्त लोकशाही प्रमाणे एकच मत नोंदवण्याचा जो अधिकार आहे तर तो अधिकार कायद्यानं प्राप्त करून दिलेला आहे, उपलब्ध करून दिलेला आहे. तेव्हा लोकशाही व्यवस्थापन किंवा लोकशाही पद्धतीनं कारभार ही या सेवा सहकारी संस्थेचा सहकार तज्ञांना वैशिष्ट्य निश्चित केलेलं आहे. त्यानंतर संस्थेची स्थापना, तर आपण पाहिलं की सहकारी संस्थेची स्थापना करायची असेल तर वेगळ्या कुटुंबातील किमान 10 व्यक्ती स्वइच्छेनं एकत्र येणं आवश्यक आहे. मग प्रथमतः म्हणजे ही जी काही संस्था स्थापन करायची ती संस्था स्थापन करण्याची कल्पना कोणाच्या तरी मनामध्ये येणं हे आवश्यक आहे. त्या व्यक्तीनं मग तशीच गरज असणाऱ्या इतर व्यक्ती संघटित करणं आवश्यक आहे, गोळा करणं आवश्यक आहे. त्या लोकांना आपल्या मनामध्ये आलेली कल्पना सांगणं, समजावून सांगणं किंवा त्या कल्पनेचं महत्त्व पटवून देणं आवश्यक आहे आणि त्या लोकांना ती कल्पना पटवून दिल्यानंतर सहकारी संस्था स्थापन करण्यासाठी त्यांना प्रवृत्त करणं आवश्यक असतं, महत्त्वाचं असतं. मग सहकारी संस्था स्थापन करण्यासाठी आपण पाहिलं की नोंदणी अधिकाऱ्याकडे विहित नमुन्यातील जो काही अर्ज आहे तो अर्ज सादर करावा लागत असतो. त्यासोबत विविध प्रकारची कागदपत्र जोडावी लागत असतात, वास्तव माहिती नोंदवावी लागत असते आणि मग या सर्व बाबींची पूर्तता केल्यानंतर तो नोंदणी अधिकारी किंवा निबंधक काय करत असतो, आपल्या सहकारी संस्थेची नोंदणी करत असतो आणि मग खऱ्या अर्थानं आपली जी काही संस्था आहे तर ती संस्था अस्तित्वात येत असते, तिची स्थापना होत असते, तिची निर्मिती होत असते, तिचा जन्म होत असतो. मग ज्याप्रमाणे या सहकारी संस्था स्थापन करण्यासाठी या विविध प्रक्रियांची पूर्तता करावी लागत असते, अगदी तशाच पद्धतीनं सेवा सहकारी संस्था स्थापन करण्याची जी काही प्रक्रिया आहे तर ती प्रक्रिया देखील पार पडावी लागत असते. प्रथमतः सेवा सहकारी संस्था स्थापन करण्याची कल्पना कोणातरी व्यक्तीच्या मनामध्ये येणं आवश्यक आहे. त्या व्यक्तीनं मग तशीच गरज असणाऱ्या इतर व्यक्ती संघटित करणं आवश्यक आहे, त्यांना ती कल्पना पटवून देणं आवश्यक आहे, त्यांना सहकारी संस्था स्थापन करण्यासाठी प्रवृत्त करणं महत्त्वाचं आहे. आणि मग सहकारी संस्थेची नोंदणी करण्यासाठी निबंधकाकडे विहित नमुन्यातील अर्ज तो परिपूर्ण भरून सोबत आवश्यक ती कागदपत्र जोडून सादर करणं आवश्यक आहे, महत्त्वाचं आहे. मग निबंधकानं किंवा नोंदणी अधिकाऱ्यानं त्या संस्थेची नोंदणी केल्यानंतर आपली जी काही सेवा सहकारी संस्था आहे तर ती सेवा सहकारी संस्था खऱ्या अर्थानं अस्तित्वात येत असते, तिचा जन्म होत असतो, ती उदयास येत असते.
तर अशा पद्धतीनं या सेवा सहकारी संस्था ज्या आहेत तर त्या संस्था इतर संस्थांप्रमाणे त्या संस्थेची जी काही स्थापना आहे तर ती स्थापना केली जात असते किंवा करावी लागत असते. पूर्वी या ज्या काही सेवा सहकारी संस्था तर या सेवा सहकारी संस्था हे एक उद्देशीय सहकारी संस्था होत्या. त्यांचं पुढे चालून रूपांतर हे मोठ्या आकाराच्या संस्थांमध्ये झालं. त्यानंतर त्यांचं पुढे चालून आणखी रूपांतर बहुउद्देशीय सहकारी संस्थांमध्ये झालं आणि पुढे चालून परत या बहुउद्देशीय सहकारी संस्थांचं जे काही रूपांतर आहे तर ते रूपांतर सेवा सहकारी संस्थांमध्ये झालेलं आहे. तर अशा पद्धतीनं या ज्या काही सेवा सहकारी संस्था आहेत तर या सेवा सहकारी संस्था गोरगरिबांना वेगळ्या प्रकारची जे काही सुविधा आहे तर त्या सुविधा उपलब्ध करून देण्याच्या उद्देशानं स्थापन केल्या जात असतात. म्हणून संस्थेची स्थापना कशा पद्धतीनं केली जाते तर या संदर्भात अशा प्रकारचा सहकार तज्ञांना एक वैशिष्ट्य सेवा सहकारी संस्थांचा निश्चित केलेलं आहे. त्यानंतर भांडवल उभारणी. प्रत्येक सहकारी संस्थेला आपलं कार्य पार पडण्यासाठी भांडवलाची नितांत आवश्यकता असते, गरज असते. ठीक आहे, संस्थेचा आकार, संस्थेचं कार्य, संस्थेच्या व्यवसायाचं स्वरूप लक्षात घेऊन त्या संस्थेच्या भांडवलासंदर्भातील जे काही गरजा आहेत तर त्या गरजा कमी जास्त असतील. फक्त सेवा पुरवणारी संस्था असेल तर तिला कमी भांडवल असलं तरी चालतं, वस्तू पुरवणारी संस्था असेल तर तिला थोडं जास्त भांडवल लागतं आणि प्रत्यक्षात रोख रकमेच्या स्वरूपात कर्ज पुरवठा उपलब्ध करून देण्याचं कार्य पार पडणारी संस्था असेल तर त्या सहकारी संस्थेला प्रचंड भांडवलाची आवश्यकता असते, गरज असते. मग सहकारी संस्था आपल्याला आवश्यक असणारं जे काही भांडवल आहे तर ते भांडवल दोन मार्गाने उभारत असतं. ते दोन मार्ग कोणते? अंतर्गत मार्ग आणि बहिर्गत मार्ग. अंतर्गत मार्गामध्ये काही साधनांचा समावेश केलेला आहे आणि बहिर्गत मार्गामध्ये काही साधनांचा समावेश केलेला आहे. तर अंतर्गत मार्गामध्ये भाग भांडवल, प्रवेश फी, राखीव निधी, सक्तीच्या ठेवी या साधनांचा समावेश केलेला आहे. आणि बहिर्गत मार्गामध्ये ऐच्छिक ठेवी, कर्ज, कर्जरोख्यांची विक्री, शासकीय अनुदान व मदत आणि देणग्या व बक्षिस अशा वेगळ्या प्रकारची जी काही साधनं आहेत तर त्या साधनांचा समावेश बहिर्गत मार्गामध्ये केलेला आहे. मग या ज्या काही सेवा सहकारी संस्था तर या सेवा सहकारी संस्था आपण पाहिलं की आपल्या सभासदांना कर्ज पुरवठा उपलब्ध करून देतात, जीवनावश्यक वस्तूंचा पुरवठा करतात, शेतीआवश्यक वस्तूंचा पुरवठा करतात. मग ही सर्व कार्य पार पडण्यासाठी या सेवा सहकारी संस्थेला सुद्धा प्रचंड अशा प्रकारचं जे काही भांडवल आहे तर ते भांडवल आवश्यक असतं. मग आवश्यक असणारं जे काही भांडवल आहे तर ते भांडवल या संस्था कोणत्या साधनाद्वारे उभारत असतात? तर भाग भांडवल, प्रवेश फी, राखीव निधी, त्यानंतर ठेवी, त्यानंतर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकांकडून कर्ज घेऊन किंवा वित्त पुरवठा करणारे जे काही इतर संस्था आहेत तर त्या संस्थांकडून कर्ज घेऊन, राज्य सरकारकडून कर्ज घेऊन, व्यापारी बँकांकडून कर्ज घेऊन सुद्धा या सेवा सहकारी संस्था भांडवलाची उभारणी करत असतात. त्याचबरोबर ग्रामीण भागाचा विकास घडवून आणण्यासाठी ज्या ज्या वित्तीय संस्था अस्तित्वात आलेल्या आहेत किंवा कार्यरत आहेत, तर त्या त्या वित्तीय संस्थांकडून कर्ज घेऊन सुद्धा या सेवा सहकारी संस्था आपली भांडवलासंदर्भातील जी काही गरज आहे तर ती गरज भागवीत असतात किंवा भांडवलाची उभारणी करत असतात आणि या उभारलेल्या भांडवलामधून आपल्या सभासदांना आवश्यक ज्या काही सुविधा आहेत तर त्या सुविधा पुरवीत असतात. तर अशा पद्धतीनं सेवा सहकारी संस्था भांडवलाची उभारणी करतात. म्हणून भांडवल उभारणी संदर्भातील या प्रकारचं वैशिष्ट्य या सेवा सहकारी संस्थेसंदर्भात सहकार तज्ज्ञांना निश्चित केलेलं आहे. त्यानंतर पुढचं वैशिष्ट्य आहे जीवनावश्यक वस्तूंचा पुरवठा. सेवा सहकारी संस्थांचे सभासद आर्थिकदृष्ट्या दुर्बल असतात. मग या दुर्बलांकडे पैशाचा तुटवडा असतो. खाजगी व्यापाऱ्याकडून उच्च प्रतीचा आवश्यक तेवढ्या जीवनावश्यक वस्तू सेवा खरेदी करून हे दुर्बल घटक आपलं जे काही जीवनमान आहे, आपलं जे काही राहणीमान आहे, तर ते जीवनमान राहणीमान उंचावू शकत नाही. त्यांना हलाखीमध्ये आपलं जीवन जगावं लागत असतं. हलक्या प्रतीचं अन्नधान्य आहारामध्ये वापरावं लागत असतं, हलक्या प्रतीचे कपडे परिधान करावे लागत असतात आणि त्यामुळे काय होत असतं, त्यांचं राहणीमान, त्यांचं जे काही जीवनमान आहे तर ते राहणीमान आणि जीवनमान हे खालावलेलं असतं, निकृष्ट दर्जाचं बनलेलं असतं. तेव्हा आपले जे काही सभासद आहेत तर या सभासदांचं राहणीमान उंचावं, जीवनमान उंचावं म्हणून या ज्या काही सेवा सहकारी संस्था आहेत तर त्या सेवा सहकारी संस्था काय करत असतात, आपल्या सभासदांना आवश्यक असणारे जे काही जीवनावश्यक वस्तू आहे, म्हणजे वेगळ्या प्रकारचं अन्नधान्य आहे, किराणा माल आहे, कापड आहे, त्यानंतर रॉकेल आहे, तर यासारख्या ज्या काही जीवनावश्यक वस्तू सेवा आहे तर त्या वस्तू सेवा माफक दरामध्ये उपलब्ध करून देत असतात. म्हणून जीवनावश्यक वस्तूंचा पुरवठा, आपल्या सभासदांचा राहणीमान जीवनमान उंचावं यासाठी जीवनावश्यक वस्तूंचा पुरवठा करणं या सेवा सहकारी संस्थांचं सहकार तज्ज्ञानं एक वैशिष्ट्य निश्चित केलेलं आहे. त्यानंतर मार्गदर्शन व सल्ला. या सेवा सहकारी संस्था आपल्या सभासदांना फक्त जीवनावश्यक वस्तूंचा पुरवठा करतात, कर्ज पुरवठा करतात, शेती आवश्यक वस्तूंचा पुरवठा करतात असं नाही, तर तुम्हाला मिळणारं उत्पन्न किती आहे, त्या उत्पन्नामधून तुम्ही जीवनावश्यक गरजा भागवण्यासाठी किती उत्पन्न खर्च करावं, जीवनावश्यक गरजा भागवण्यासाठी आवश्यक असणाऱ्या वस्तू व सेवा कोणाकडून खरेदी कराव्यात, किती प्रमाणात खरेदी कराव्यात, कोणत्या दरानं खरेदी कराव्यात, कोणत्या प्रतीच्या वस्तू खरेदी कराव्यात, या संदर्भात या सेवा सहकारी संस्था आपल्या सभासदांना मार्गदर्शन करत असतात, सल्ला देत असतात. त्यानंतर ज्या जीवनावश्यक वस्तू आहेत तर त्या जीवनावश्यक वस्तू खरेदी करण्यावर किती उत्पन्न खर्च करावं, त्या जीवनावश्यक वस्तू कोणाकडून खरेदी कराव्यात, शेतीआवश्यक वस्तू कोणाकडून खरेदी कराव्यात, किती प्रमाणात खरेदी कराव्यात, कोणत्या दरानं खरेदी कराव्यात, या संदर्भात या ज्या काही सेवा सहकारी संस्था आहेत तर त्या संस्था काय करत असतात, आपल्या सभासदांना मार्गदर्शन करत असतात, सल्ला देत असतात.
त्याचबरोबर तुम्हाला मिळणार जे काही उत्पन्न आहे तर ते उत्पन्न जीवनावश्यक आणि शेती आवश्यक वस्तू खरेदी करण्यासाठी किती खर्च करावं, इतर गरजा भागवण्यासाठी किती रक्कम खर्च करावी आणि किती उत्पन्न भविष्य काळामध्ये आपलं जे काही जीवन आहे तर ते जीवन किंवा आपलं वृद्धापकाळातील जीवन चांगल्या पद्धतीने आपल्याला जगता यावं यासाठी किती रक्कम किंवा उत्पन्न बचत करावं या संदर्भात या सेवा सहकारी संस्था काय करत असतात, आपल्या सभासदांना मार्गदर्शन करत असतात, सल्ला देत असतात. तरी झालं मिळणारं उत्पन्न कशा पद्धतीनं कशावर खर्च करावं, आवश्यक असणाऱ्या वस्तू व सेवा किती कोणाकडून कोणत्या दरानं खरेदी कराव्या या संदर्भात मार्गदर्शन या संस्था करत असतात. यानंतर आधुनिक पद्धतीनं शेती करून प्रचंड शेती उत्पादन मिळवण्यासाठी कुठली बियाणं शेतीमध्ये वापरावीत, कुठली उत्पादनं घ्यावीत, त्यासाठी कुठली बियाणं वापरावीत, कोणत्या हंगामामध्ये कोणत्या प्रकारची उत्पादनं घ्यावीत, ती बियाणं कोणाकडून खरेदी करावीत, किती दरानं खरेदी करावीत, किती प्रमाणात खरेदी करावीत आणि त्याचा वापर शेतीमध्ये कशा पद्धतीनं करावा. त्यानंतर शेतीमधून घेतलेलं जे काही उत्पादन आहे तर ते उत्पादन कोणाकडे विक्री करावं, केव्हा विक्री करावं, कोणत्या दरानं विक्री करावं या संदर्भात या सेवा सहकारी संस्था काय करत असतात, आपले जे काही सभासद आहेत तर त्या सभासदांना मार्गदर्शन करत असतात, सल्ला देत असतात. त्यानंतर जे विज्ञानानं तयार केलेले जे अवजार आहेत तर त्या अवजारांचा वापर शेतीमध्ये कशा पद्धतीनं करावा, त्याची देखभाल कशा पद्धतीनं करावी, त्यामध्ये काही बिघाड झाला तर त्या यंत्रसामुग्रीची दुरुस्ती कशा पद्धतीनं करावी किंवा त्या साधनांची दुरुस्ती कशा पद्धतीनं करावी, कोणाकडून करावी, तर या संदर्भात सुद्धा या सेवा सहकारी संस्था आपले जे काही सभासद आहेत तर त्या सभासदांना मार्गदर्शन करत असतात, सल्ला देत असतात. म्हणून मार्गदर्शन व सल्ला हे सुद्धा या सेवा सहकारी संस्थांचं सहकार तज्ञानं एक वैशिष्ट्य निश्चित केलेलं आहे. त्यानंतर पुढचं वैशिष्ट्य सांगितलेलं आहे शेती आवश्यक वस्तूंचा पुरवठा. शेती कसवण्याच्या दोन पद्धती आहेत, एक पारंपरिक पद्धती, दुसरी आधुनिक पद्धती. पारंपरिक पद्धतीनं शेती कसवणं म्हणजे काय, आपल्या पूर्वजांना ज्या साधनांच्या आधारे शेती कसवलेली आहे त्याच साधनांच्या आधारे शेती कसवणं म्हणजे पारंपरिक पद्धतीनं शेती कसवणं आहे. बैलांचा वापर शेती कसवण्यासाठी करणं, लाकडी अवजारांचा वापर करणं, घरचीच बियाणं वापरणं, रासायनिक खतं न वापरणं, कीटकनाशकं न वापरणं, तर अशा पद्धतीनं जर आपण शेती केली म्हणजे पारंपरिक पद्धतीनं जर शेती केली तर शेतीची मशागत चांगल्या प्रकारे होत नसते, परिणामी शेतीमधून कमी उत्पादन किंवा कमी उत्पन्न मिळत नसतं.
तर आधुनिक पद्धतीने जर आपल्याला शेती करायची असेल, प्रचंड शेती उत्पादन मिळायचं असेल तर काय करणं आवश्यक असतं? आधुनिक बियाणांचा वापर करणं आवश्यक आहे, रासायनिक खतं वापरणं आवश्यक आहे, कीटकनाशकांचा वापर करणं आवश्यक आहे आणि विज्ञानानं तयार केलेली जी काही अवजार आहे तर त्या अवजारांचा वापर करणं आवश्यक आहे, महत्त्वाचं आहे. परंतु यासाठी पैशाची आवश्यकता, भांडवलाची आवश्यकता असते आणि शेतकऱ्यांकडे पैशाचा तुटवडा असतो, पैशाचा अभाव असतो. त्यामुळे शेतकरी काय करू शकत नाही, या सर्व ज्या काही शेती आवश्यक वस्तू आहेत तर त्या वस्तू खाजगी व्यापाऱ्याकडून खरेदी करून आपली शेती आधुनिक पद्धतीनं करून प्रचंड शेती उत्पादन मिळू शकत नाही. तेव्हा या गोरगरीब शेतकऱ्यांना सुद्धा आधुनिक पद्धतीनं शेती करून प्रचंड शेती उत्पादन मिळवता यावं यासाठी सेवा सहकारी संस्था काय करत असतात तर त्यांना आवश्यक असणारे जे काही शेती आवश्यक वस्तू आहेत तर त्या वस्तू माफक दरानं उपलब्ध करून देत असतात. आणि त्यामुळं या गोरगरीब शेतकऱ्यांना सुद्धा आधुनिक पद्धतीनं शेती करून प्रचंड अशा प्रकारचं जे काही शेती उत्पादन आहे तर ते शेती उत्पादन मिळवता येत असतं. त्यामुळं या शेती आवश्यक वस्तूंचा माफक दरानं पुरवठा हे या सेवा सहकारी संस्थांचं एक वैशिष्ट्य आहे. त्यानंतर आधुनिक तंत्राचा वापर. तर आपण पाहिलं की विज्ञानानं दिवसेंदिवस काय केलेलं आहे, संशोधन करून वेगळ्या प्रकारचं जे काही शेती आवश्यक तंत्रज्ञान आहे तर ते तंत्रज्ञान उपलब्ध केलेलं आहे. मळणी यंत्र तयार केलेलं आहे, कापणी यंत्र तयार केलेलं आहे, फवारणी यंत्र तयार केलेलं आहे, नांगरणी, पेरणी. तर या संदर्भात म्हणजे शेतीची जी काही मशागत आहे तर ती मशागत आणि शेतीमधून जी काही पिकं घेतली जात असतात तर त्या पिकांची कापणी करण्यासाठी, मळणी करण्यासाठी वेगळ्या प्रकारची जी काही यंत्रसामुग्री आहे तर ती यंत्रसामुग्री विज्ञानानं तयार केलेली आहे. मग हे जे काही आधुनिक अशा प्रकारचं जे काही तंत्रज्ञान उपलब्ध झालेलं आहे तर या सेवा सहकारी संस्था काय करत असतात तर हे तंत्रज्ञान अत्यंत किमतीवान असतात, मोठ्या प्रमाणावर भांडवल ही साधनं खरेदी करण्यासाठी आवश्यक असतं. शेतकऱ्यांकडे तर भांडवलाचा तुटवडा असतो, पैशाचा तुटवडा असतो, त्यामुळे शेतकरी हे सर्व आधुनिक तंत्रज्ञान जे आहे किंवा यंत्रसामुग्री आहे तर ती यंत्रसामुग्री खरेदी करून त्याचा आपल्या शेतीमध्ये वापर करू शकत नाही. आणि म्हणून या सेवा सहकारी संस्था काय करत असतात तर हे आधुनिक तंत्रज्ञान खरेदी करत असतात आणि आपले जे काही सभासद आहेत तर त्या सभासदांना भाडे पद्धतीनं ते जे काही तंत्रज्ञान आहे तर ते तंत्रज्ञान वापरण्यासाठी उपलब्ध करून देत असतात. आणि त्यामुळं शेतकऱ्यांना, गोरगरीब शेतकऱ्यांना अशा आधुनिक तंत्रज्ञानाचा आपल्या शेतीमध्ये वापर करून प्रचंड अशा प्रकारचं जे काही शेती उत्पादन आहे तर ते शेती उत्पादन मिळवता येत असतं. तेव्हा आधुनिक तंत्राचा वापर हे या सेवा सहकारी संस्थांचं एक वैशिष्ट्य आहे. तर याप्रमाणे या सेवा सहकारी संस्थेची सहकार तज्ञांना वेगळ्या प्रकारची जी काही वैशिष्ट्ये आहेत तर ती वैशिष्ट्ये सांगितलेली आहेत.